ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्हा परिषद शाळांचा दर्जा वाढण्यासाठी मुलांची पटसंख्या वाढली पाहिजे, भारती कोळी. सध्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत मुलांची पटसंख्या घटलेली दिसून येत असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. यासाठी मुलांनी अभ्यासात सातत्य ठेवून या शाळेंची दर्जा वाढली पाहिजे आणि पटसंख्याही वाढली पाहिजे, अशी प्रतिक्रिया गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांनी घोसरवाड येथील एका कार्यक्रमात व्यक्त केलं. अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्या मीना जमादार या होत्या. प्रमुख उपस्थिती म्हणून गट शिक्षणाधिकारी भारती कोळी, सरपंच साहेबराव साबळे, विजितसिंह शिंदे सरकार, माजी सरपंच धनपाल जुगळे, नूतन तंटामुक्त अध्यक्ष राजेंद्र तराळ व जानकी वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब पुजारी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी घोसरवाड येथील प्राथमिक कन्या शाळेतील पहिली ते पाचवीतील विद्यार्थिनींना वह्या व पेन वाटप केलं. यावेळी उपसरपंच सरोजिनी चव्हाण, माजी सरपंच बाबासो पुजारी, कल्लाप्पाण्णा बस्तवाडे, मुख्याध्यापक सुरेश कोळी, राजेंद्र बारवाडे, बाळासो कोकणे, संजय फडतरे, अध्यापक परीट, सुभाष कुरुंदवाडे यांच्यासह गावातील पदाधिकारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते खंडू भोरे तर आभार विजय फडतारे यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी संजय सुतार, दत्तवाड.